आणि आल्या आल्या इथं भांडणं चालू झालेले आहेत मस्त.
पू बाय पू पुगडी पू. आमची पण ई डी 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 पू बाय पू पुगडी पू.
काचाचं नाही म्हणून ना ते एवढ्याला फुटले असते.
आपण सांगा डोकं मारता डोकं मारायचं नसतं.
पण डोका आहे.
डोकं मारलं.
आपा बोले लड़की मांगी थी, डोका नहीं मांगा था, इसलिए लड़की दिया भेजा फ्राई करके खा लिया.
और इसने भेजा ही नहीं भेजा.
ये देखो.
डोकं.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि एक तिथे ठेवली मी बटाटे उकडत, कारण की बनवते बटाट्याची उसळ, कारण की बुड्डा पण आहे, मेथीची भाजी पण आहे, केवला पण आहे. उसळ बनवतो. आणि इथं मम्मी करताना फॉल बिल्डिंग आणि मी घेऊन आलो. मामा विकायला आणलेली काल म्हणजे परवाच्या दिवशी सोनपापडी चॉकलेटची, ते मी करते आता ओपन. आणि इकडे आहे ना आता मी घेतली बटाट्याची उसळ बनवायला. तर चलो. आणि इकडे आहे ना आता मी जेवायला बसलो. इकडे लावली टी व्ही आणि हे पण आता इकडे जेवायला बसले. मम्मींचं झालं जेवण. मम्मी आणता. आणि आताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पनवेलला हॉस्पिटलमध्ये, कारण की माझ्या इथनं दुखते पोटान. तर चलो, की याची चावी घेतली वॉच. तर चलो आम्ही चाललो आता हॉस्पिटलला. आम्ही ना घरी आलो आणि माझं हे पार्सल आलं तर आता मी ओपन करत आहे. तर चलो.
तर तो काढून तिथे ठेवायचा उलटा करून.
हम्म. हे बघा, एक सगळं फोटोवाला राखायला. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे. मला सारखं वाटतंय. आणि मम्मी आहेत ना बसल्या मशिनीवर ब्लाऊज शिवत आहे. एक तिथं झोपलं ना अजून तोपर्यंत. तर तिथं डाळ बनवायला, कारण की आज आहे उपास. इकडे आहे ना मी घेतलं आता डाळ बनवायला, तर सगळं मी घेतलं तर घेतलं सगळं कापून. तर चलो, इकडे आहे ना माझी डाळ पण बनवून झाली. तोपर्यंत मी आता घेतले भांडी घासून. तर चलो. आणि इकडे आहे ना आता मी घेतलं जेवायला लोणचा, कोथिंबीर वडी, डाळ आणि पापड. तर एकत्र बघतो मी पिक्चर.
आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही खूप दिवस झालो कुठे गेलो नव्हतो. तर आम्ही अचानक असं किती दिवस झाला बरं कुठंच गेलो नाही. तर पहिले जाऊ पनवेलला. पनवेलची जो मम्मी खडा केला ना तो म्हणजे त्याचा साईज आम्ही दिली ती, मग त्यावेळी ना तो छोटा केला, मग तो पायाला लागत होता, मग त्याचा असा मोठा केला करायला दिलता तो घेव. त्याच्यानंतर जेव्हा पिरवाडला जरा बसू शांततेत, जरा पाऊस नाही नको येऊ दे, सनसेट वगैरे बघायला भेटू दे. त्यानंतर सोनारला जाऊ.
आईला या कुत्र्याचं केस केलं ना कसा दिसतोय, अर्धा चॉकलेट आणि अर्धा सफेद.
सोनार डेंजर.
अरे त्या शेपटी कशी ठेवली सुरेशी, शेपटी ठेवली त्याच्या फक्त.
अरे देवा. आणि मग बघू कसं काय आहे.
चला फिरोला
सोनारला ब्लाऊज पण द्यायचा आहे आणि जेवायला पण मम्मीला आणलंय का आम्ही खाऊ रोटी आणि भाजी. बरं मम्मी म्हणते भाकरी मस्त, मी म्हणलो नको भाकरी.
नको त्या ढापाऱ्या भाकरी.
नंतर बोल बोलतं ना चपात्या मस्त बोलतं, रोट्याच पाहिजे ना. हो बरं चपात्या खाता बरं आम्ही.
कोण खातं चपात्या
बोलतं आम्हाला तर मच्छी आहे, बोलतं तुम्हाला दोघा जणांना आम्ही बस.
बाबा बाई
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 भाई ना बाई. तर चलो पनवेलला पहिले. आणि आता आहे ना आम्ही पोचलो इकडं आणि मस्तपैकी आता व्ह्यू बघता इकडूनचा असा. इकडं बसलोय आणि इकडं आणि आल्या आल्या इथं भांडणं चालू झालेले आहेत मस्त.
का का पण
अंगण आईले बाया पू बाय पू पुगडी पू आमची पण पू बाय पू पुगडी पू.
बाहेर काचायचं नाही म्हणून ना ते एवढ्याला फुटले असते.
का
गंगाराम
बरोबर आहे, प्लास्टिकच्या पैसा पैसा उसूल डायरेक्ट.
हा सहा पाचशे रुपयाचे सहा बांगड्या आहेत.
प्लास्टिकच्या नाही बाई.
विचार.
इकडे आहे ना आम्ही मस्त आता मटर पनीर आणि रोटी खातो. तर चलो इकडे या, इकडे मी आणि इकडे गंगूबाई.
आणि आमचं पार्सल आलेलं आहे इकडे आणि पार्सल खोलण्यात येत आहे.
आप्पा सांगा डोकं मारता, डोकं मारायचं नसतं.
पण डोका आहे.
डोकं मारलं.
आपा बोले लड़की मांगी थी, डोका नहीं मांगा था, इसलिए लड़की दिया भेजा फ्राई करके खा लिया.
और इसने भेजा ही नहीं भेजा.
हे देखो
डोकं खराब झालं.
हा डोका
को भेजा लेकिन भेजा तो भेजा तो भेजा नहीं भेजा.
त्याचे डोकं झालं ना.
कोणची त्याचे ऍक्सिडेंट झाला त्याचे डोक्यावर लागला बोलतो ते.
त्याची डोकं.
एक
आलं बाबा आलं, एकदाच आलं. तू बघ किती बारका आले.
विस्की.
आणि आता आहे ना आप्पा पण मगाशी आलं आणि आम्ही निघलो घरी जावाला. तर चलो आणि पिशवी पिशवी घेतली आम्ही. Bye bye. ए कालिया बाय.